एक अर्धा पावशेर बटन सरत नव्हतं मला. हा खाणार पहिलं असतात की हो.
होय.
आमच्या दादू चौगुले होता, त्याला भगोरभर तूप प्यायला लागायचं.
हा. <laughs> बरोबर प्यायचा.
दादू चौगुले ऐकू नाही का तुम्ही?
माव बघितला की एवढा रेड्यासारखा गडी होता.
आपल्या तालमीत हा, त्याला जेवढं भोगलं दुधाचं असतं तरी ते प्यायचा.
हा.
केकर चगाळ पडलं तरी इसून टाकायचा आणि प्यायचा. असला तो राखीच होता <laughs> दादू चौगुले.
<laughs> हा हा.
हा आपल्या मोतीबागलाच होता.
आणि अण्णा पाटोळे कसा पैलवान हो?
चांगला पाहिजे, सभ्य पैलवान, चांगला गरिबीतला पैलवान तो.
अण्णा पाटोळे उंची सात फूट उंची होती ना अण्णा पाटोळेंची?
गरीब माझ्या आवडे समजात ऊस होता.
जय हिंद, जय भारत. आज एक असा महान मल्ल आहे, वय वर्ष नव्वद आहे आणि नव्वदीचा मल्ल आहे. मला आपल्याला एवढंच सांगायचं, ह्या मल्लानं शामराव मोरे असू द्यात किंवा एक नामांकित पैलवान, अशा पैलवानांना पाणी पाजलेलं आहे की पुण्यातले तसेच पुण्याच्या बाहेरचे पैलवान, कोल्हापूरच्या मोतीबाग तालीममध्ये सराव केलेले असे अण्णा शिंदे पैलवान, जो हिंद केसरीपासून वंचित राहिलेला पैलवान आहे, त्यांचा इतिहास ज्यावेळी सांगितला तर आपणाला सुद्धा अंगावरती काटा मारेल असा इतिहास यांचा आहे. तो यांच्याकडूनच ऐकायचा आहे. आज आम्ही इंदापूर या ठिकाणी आलेलो आहे, ज्यांनी पुण्यात सराव केला, पुण्याबरोबर मोतीबाग तालीम कोल्हापूर या ठिकाणी सराव केला. त्यांची जोड जी होती ते गणपती आंधळकर, मारुती माने तसेच अण्णा पाटोळे यांच्या जोडीमध्ये खेळायचे असे नामांकित पैलवान अण्णा शिंदे, ज्यांना यांचं नाव अण्णा शिंदे आहे, त्या अण्णा शिंदेच्या जवळ आम्ही आलेलो आहे आणि यांच्याकडून थोडासा कुस्ती इतिहास जाणून घ्यायचा आहे. त्याच्या अगोदर मी आपल्याला एकच फोटो दाखवू इच्छितो. हा त्यांचा तरुणीतला फोटो आहे. हा शरीर बघितलं तर बलदंड शरीर काय असते ते आपल्याला ह्या फोटोवरून समजून जाईल. असा फोटो इथे आहे. तर आता आपण यांच्याकडून इतिहास जाणून घ्यायचा. बाबा नमस्कार. नमस्कार.
नमस्कार.
थोडस तुमचं बालपण सांगा. तुमचे वडील पैलवान होते का?
होते की पैलवान त्याने पहिले पैलवान होते आणि मग त्यांची पहिले सुटली आपलं मला तालीम बांधली छपराची छापराची.
बर, मग हा बर
आणि नंतर पुन्हा आता मला ही आमदारनी तालीम बांधून दिली.
बर
ही काय ही पेशल बांधून दिली गणपत.
बर. मग मग तुम्ही लहान असताना गावातच कुस्ती खेळायचे?
हा, इथं रानात माझ्या इथं आखाडा होता आणि पाच पंचवीस पोरं इथं तालमीतच होती माझ्या आणि तिथं आपल्या.
रानातच? बर बर. हा.
आणि ती सर्व काय आता गरिबी राहिली काय गेली काय. आणि मी एकदम चांगला झालो, चांगला झालो.
पण तुम्हाला लहानपणी दूध वगैरे तुमच्या म्हसरी पाळलेली होती का? जनावर वगैरे वडिलांनी जनावर पाळली होती,
हा हो, ते आपली म्हशी बिशी आपल्या दूध प्यायला ह्याला ठेवलेले म्हशी होती
ठेवलेल्या होत्या. बर, मग इथं इथे किती वर्ष खेळला गावात कुस्ती?
गावात. मी जरा म्हणजे ही वय का आता ही वय, ह्या वयापर्यंत गावात खेळून मला तिकडं पुण्याकडेच कुस्ती, पहिली कुस्ती हीच सुरू होती पुण्यात.
हा. बर बर.
रामेनुजे
कोणत्या तालमीत होता तुम्ही?
शिवरामदादा तालीम, हा गणेश हा गणेशपेठमध्ये या.
पुण्यातली शिवरामदादा तालीम. बरोबर. मग तिथं गेल्यानंतर तिथं तुमच्या जोडीला कोण कोण होते पैलवान?
माझ्या जोडीला बरेच होते, जबो पैलवान होते तिथे एक जबो पैलवान होती आपली गवळी, काय आसपासची खेड्याची पैलवान होती त्या ठिकाण्याला.
जबा पैलवान. हा बर बर.
आणि मी चांगला तिथंच झालो पुण्यामध्ये. त्या वाण्याने मला खुराक पाणी द्यायची खायला,
मग वाण्याला पैसे काय देत होता का नाही तुम्ही?
नाही मला फुकट सांभाळलं होतं त्या वाण्याने.
मग तुम्ही काय ते काम काय करायचं सा? फक्त तालीमच करायचं?
काय नाही, ती तालीम करणे, झोपाच्या तालमीत बैठक मेहनत लढत.
बर
त्यांनी पंजाबी मला लढतीला आणल्या, मेहरदीन पंजाबी लढतीला आणली होती त्या वाण्याने, मेहरदीन पंजाबी.
बर बर. मेहरदीन मेहरदीन मग मेहरदीनची गणपती आंधळकरांची पण कुस्ती झाली होती की?
हा
गणपती आंधळकरांची आणि मेहरदीनची पण कुस्ती झाली होती.
हा झाली होती याला बेळगावला.
बर हा.
तेव्हा बेळगावला मेहरदींनी त्याला धक्का दिला होता आंधळकरला आपल्या, बरोबर आहे.
मारलं होतं ना? मग त्यांच्याबरोबर तुमची झाली मेहरदीन बरोबर?
अहो तालमीत लढतीलाच माझी आणली, मला पुरतच नव्हती कुणी तर.
बर बर.
वाण्याने त्याला पैसे भरून आणला.
मग तुम्हाला वाणी खुराक जे द्यायचा तो काय काय देत होता खायला?
मला काय बाबा दूध द्यायचं, काय म्हशीचं दूध, काय तूप लोणी, काय लागली खोराक मुसून.
मग दूध किती द्यायचं दिवसाला?
दिवसाला दोन अडीच लिटर दूध मला द्यायचा.
आणि मग तूप किती?
तूप आपलं काय आपल्याला असं लागलं असं खावं असं खायचं, भरपूर समजा खायला.
बर
मोसंबीचं मोसंबीचा रस प्यायला प्या, मोसंबी आपली ही.
बर. हा.
आणि काय लागेल ते आपलं समजा गार ही खायचं लागल ही, दुधावळी साई खायची, काय बी,
थंड आणि थंडाई जी होती थंडा, मग तुम्ही हाताने मारत होता का मिक्सरवर होती?
थंडाई बदामाची दगडी कुंडी होती त्यात करायची. स्वयंपाकी होता मला, स्वयंपाकी अहो दोन चार माणसं हाताखाली माझी होती.
स्वयंपाक होता? मग जोरात होतं की बाबा तुमचं काम.
बकऱ्याच्या नळ्याची आखणी होती, खुराक
बर. तो किती दिवसात खायचं बक- बकऱ्याची नळ्याची आखणी?
एक दोन चार दोन घाला तीन घाला दोन तीन डझन रोज नळ्या अशीच व्हायच्या.
दोन तीन डझन?
हा बकरीचं पाय, आणि ती शिजवून शिजवून ती हिरबळ त्याचा ती ही काढायचं, अं, मेंदू हिरबळ शिजवायचं आणि पाच वाजता ती काढायचं.
बर बर. मी हा हा हा.
मग ती समजा जळून जळून नुसता मेंदू राहतो होतं, ती ओतून काढून घ्यायचं आणि एका ग्लासात घ्यायचं ना तूप मिसळायचं आणि ती गरम करायचं उलसक तो कशावर, इस्टूरवर.
बरोबर, थोडंच राहतंय ग्लासभर. हा. हम्म. हा.
आणि एक ग्लास फुल भरायचं त्या मेंदू त्या डळ्याचा, आणि ती तुपाच्या दुधचं मिक्सच करायचं, गप्पुनी प्यायचं.
हम्म. हा हा. अर्क. हा. हा.
आणि ती माघारी येतं, लोणचं बिंच लावायचं तोंडाला, नाही तर काय सोचतंय का हा खायासाठी.
हा. हो, उलटी वगैरे होणार आज प्रकार होता. बर, मग ते खाल्ल्यावर तुम्हाला व्यायाम पण करावा लागत असेल बाबा.
अहो खूप हे पैलवान पा खांद्यावर घ्यायची दोन्या, पाटकुळी योग बसवायचा.
हा हा
तालमीत मध्ये ती तुमची हे फळी वाढायची, आकाडा खोलायचा समजा तालमीचा.
हा. मग किती वेळ व्यायाम किती, कुस्ती आखाड्यात किती वेळ करायचं सा?
तालमीत तशी दोन दोन तास कुस्ती माझी लढवायची तालमीत.
दोन दोन तास
बाबू दोन दोन तास तालमीत. आंधळकरभर मारुती माने, मारुती वडार ही लढतीलाच माझी होती.
मारुती वडार एक त्या चांगला पैलवान ना?
आमच्या तालमीतच होता कराडचा मारुती वडर.
बर. होय, चांगला पैलवान होता.
आणि तिथे दाजीमाळी होता कराडला एक दाजीमाळी, त्याला कुणीही पाडू शकत नसतो.
हम्म. बर बर.
त्याला मेहर तुमच्या सोमेश्वर फॅक्टरीवर त्याला मारलं हिचं मार मारलं सम मी कोणाला ठेवलं नाही, एवढं तुम्ही चौकशी करा.
मारलं नाही. तुमचं नाव हे अण्णा पाटोळ्यांची मी मुलाखत घेतली आजपासून जवळजवळ एक वर्षापूर्वी, त्यावेळी त्यांनी सांगितलं की बाबा अण्णा शिंदे पैलवान एक चांगला पैलवान होता म्हणून सांगितलं.
हा,
अण्णा शिंदे हे त्यांनी नाव घेतलं तुमचं, बरोबर आहे.
आम्ही एका जागेलाच होतो.
मग तुम्ही दंड बैठकाचे मारायचं नाही बाबा त्यावेळी?
दो दीड हजार रुपये, दीड हजार बैठक मारायची, पाच सातशे रुपये, पाच सातशे जोर मारायचा, पळायचं तालमीतच पळायचं.
हा हा. रस्सा वगैरे चढणे होता का प्रकार?
आणि पुन्हा आ
रस्सा दोर चढायचं सांगा कवा?
जोर जोर वर चढायचं जोरणी, आणि वर ऊस चढायचं, एक दोन चार बाऱ्या वर जायचं, सोल धरून खाली वर करायचं.
दोर दोर किती चढायचा? हा. हम्म. आणि मटण किती खायचं?
हा, अहो मटण पहिल्यांदा खात नसत्याच म्हणतात, म्हणलं तर एक अर्धा पावशेर मटण सरत नव्हतं मला.
मटण हा
हा खाणार पहिल्यांदा असतात की हो.
होय.
आमच्या दादू चौगुले होता, त्याला भगोरभर तूप प्यायला लागायचं.
हा. <laughs> बरोबर प्याचा भाव बघितला की एवढा रेड्यासारखा गडी होता.
दादू चौगुले ऐकू नाही का तुम्ही? आपल्या तालमीत हा, त्याला जेवढं भोगलं दुधाचं असतं तरी ते प्यायचा.
हा
केकर चगाळ पडलं तरी इसून टाकायचा आणि प्यायचा. असला तो राखीच होता <laughs> दादू चौगुले.
<laughs> हा हा.
हा आपल्या मोतीबागलाच होता.
आणि अण्णा पाटोळे कसा पैलवान हो?
चांगला पाहिलं, सभ्य पैलवान, चांगला गरिबीतला पैलवान तो, गरीब माझ्या आवडे समजात ऊस होता तो.
अण्णा पाटोळे उंची सात फूट उंची होती ना अण्णा पाटोळ्यांची? होय. आणि उडनची आर्मीला मारलं ना त्यांनी कर्नाटकमध्ये?
बुडनचार्य त्यांनी मारलं आणि म्या मल्ला सुगीला मारलं त्या भागात, हुबळी हुबळी धरून हुबळीला मल्ला सुगी बारकी नाही, अहो आंधळ खासणाऱ्याला मारणारा माणूस.
मला सुगीला. हा, चांगला पैलवान होता ते मला सुगळे. अरे बापरे, हिंद केसरी कंचनाळे.
आणि तुम्ही आहे त्याचा आता फोटो असेल बघा कुठतरी.
हा.
मल्ला सुगी लय मोठा पैलवान आणि मी त्याला हुबळीत मारला.
राजा हे राजा बारशीला पण मारला ना तुम्ही?
हे तुमचा वासदेवचा राजा ही काय इथंच मारली आपल्या टाकळीवर, ह्याच्यावर उलती पालती उलती पालती.
हा, मारला जा.
ही काय तुमचे पुकारणार ही निवेदक, तुमचा ती ह्याचा आई तुमचा पुजारी कुठला आप्पा तुमचा हे यांचा आई काय ते बगरा निमगावचं रावसाहेब बाप्पा ही समजी पुकारणार.
हा. शंकरांना पुजारी. हा. रावसाहेब बापा मगर. हा हा
अजून सांगतो, अण्णा शिंद्यावर कुस्त्या कोण्या खेळू नाहीत, ती सोडत नव्हता कोणाला पाडल्याशिवाय.
बर बर.
पंचांनी ओढून काढलं ती मी सोडित नव्हतो.
मग तुम्ही आतापर्यंत किती गोष्टी पडला? खरं सांगा, किती गोष्टी पडला?
हा काय काय
पडला किती वेळा कुस्तीत?
मला कळायला लागल्यापासून मला कोण्या पाडलोच नाही.
पडलंच नाही.
अहो पडलोच नाही खाली. मग चाल माडा चाल माडलं बी नाही कोणाला.
काय नाही. <laughs> बर बर. मग मग मला एक सांगा, आता तुम्ही एवढ्या कुस्त्या खेळला, तुम्ही महाराष्ट्र केसरी किंवा हिंदी केसरी का झाला नाही?
चांगलंय चांगलंय. हा त्या वेळेला नुसती महाराष्ट्र केसरी चालू झाली, ती निघाली होती.
हा बरोबर.
त्या वेळेला ह्या महाराष्ट्र केसरीला किंमत नव्हती. थिएटरच्या कुस्त्या आंधळकर सारख्या आमच्यासारख्याला याला किंमत होती.
हा
तुमच्या ही तुमचं पाच सहा जण मास्तर ती जमायची, ती कुस्त्या लावायची. त्यावेळेला हिंद केसरी महाराष्ट्र केसरीला किंमत देत नव्हती आपली लोक.
हा बर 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 बर.
आणि त्याला ते निघालं होतं. माझ्या एकदम लाव टाकलं ते आणि मला काय असतात खेळायचे. आणि त्याला
मग तुम्ही महाराष्ट्र केसरी दिनकर दह्यारी संग खेळण्याचा योग आला का तुम्हाला?
दिनकर दह्यारी माझ्या अगोदरचा पहिला महाराष्ट्र केसरी दिनकर दह्यारी, पहिला महाराष्ट्र केसरी.
हा, एकोणीशे एकसष्टचा. मग तो एक ज्यावेळी तो महाराष्ट्र केसरी झाला त्यावेळी तुम्ही त्यांच्या बरोबर होता का? त्यांची कुस्ती बघितली का तुम्ही?
तो नाही नाही तो आमच्यापेक्षा मोठा होता त्यावेळेला, म्हणजे मी बारका होतो.
मोठा बर बरोबर.
आणि त्याचा भाऊ एक आणखीन पुन्हा झालता मागणं.
हा हा दिनकर दह्यारीचा भाव एक होता, बरोबर.
वा काका लहेरी ती आमच्या सायटीतली होती बाबा.
काका दह्यारी. मग काका दह्यारी बरोबर झाली कुस्ती तुमची?
नाही माझ्यावर लढणार नाही का, मोठी माझी जोड.
नाही, तुमची मोठी जोड.
आम्ही आंधळकाला सोडित नव्हतो. अहो तुम्ही माहिती माहिती घ्या.
नाही नाही नाही, ही चांगली गोष्ट आहे.
हा
तुमचं नाव फार मोठं आहे, पण तुमच्यासारखी लोक ही माहिती नाहीत लोकांना, ही अपरिचित लोक आहेत तुम्ही, म्हणजे तुम्ही माहित नाही कोणाला, जुन्या लोक सोडली तर.
हा हा
आता नवीन पिढीला ऍक्च्युली तुमच्यासारख्या लोकांना बघायला पाहिजे, तुमच्यासारख्या लोकांचा इतिहास ऐकला पाहिजे, तर त्यांना वेगळी ऊर्जा मिळेल. आता आखणी हा प्रकार आहे का? आता कधी बघितलं का तुम्ही आखणी?
नाही
कुठं कुठंच आखणी हा प्रकार नाही आहे. आखणी कोण खायच आता कोणच नाही पेत.
आखणी प्यायची ही होय. अहो तेवढं खोराक खायचं म्हणून राणी कोण टाकावं लागलं, असलं खोराक होत होती.
हो बरोबर.
आणि ती वाण्याने मला सांभाळलं होतं पुण्यात.
वाणे असून तुम्हाला मटण दिलंच खायला, म्हणजे तुम्ही पापी आहे, तुम्ही पापी आहे.
अहो माझ्या आ
मग वाणे असून मटण खाल्लं तुम्ही वाण्याकडनं,
वाणी काय म्हणला, असला सांभाळावं तर पाहिलं ना असला सांभाळाव.
क्या बात आहे.
आ आणि त्यांनी नाव करून घेतलं.
हा
आत्ता वारला, त्याचा पोट आहे की आपल्या त्यात इथंही की
बर. मला आता मी रावसाहेब बाप्पाला कॉल केला तर रावसाहेब बाप्पाने सांगितलं की मला अण्णा शिंदेनं कुस्ती सोडल्यावर दोन महिन्यानं परत एकदा वाण्यानं बोलवलं आणि परत कुस्ती खेळायला लावली.
लावली.
काय झालं ती, काय प्रकार झाला तो?
त्या वेळेला हनुमान भगतला एक मारलं सोडल्यावर कुस्ती, पुन्हा कुस्ती करताना सोडल्यावर ही पुन्हा सोडून दिल्यावर तयारी केली एक बार फुलची तयारी आली, ती फुल तयारी त्या वेळेची या असं उभा राहिलेली.
हम्म हा मग सोडल्यावर का खेळा खेळायला? बर. हा हा बरोबर बरोबर.
तशी तयारी आली शेवटला पुन्हा ती उघडी आहे काय राहिलं बाबा.
बर. हा मग छडी टांग कसली भारी मारली ना अण्णा तुम्ही?
शी कुस्ती शी मारली,
ही छडी जांग मारली ना तुम्ही? बरोबर आहे. आणि हे कोणता डाव आहे तुमचा? हे वर उभा राहिलेला तुम्ही,
शी एक लंगी टाकलेली आहे.
हा एक लंगी डाव मारलेला आहे ना?
हा ती हा एक लंगी आहे.
मग असा वर उचलून सुद्धा तुम्ही त्या पैलवानाला मारलं त्याला त्यावेळी त्यावेळी असं मारलं तुम्ही त्या पैलवानाला.
हा बरीच मारली तशी गुलाब गोले ही त्याची नाव आहे ती शब्द पैलवानाची.
मग कोल्हापूरचे जे पैलवान होते का नाही, मोतीबाग मध्ये गेल्या तुमचा वस्ताद कोण होता मोतीबागला?
हा मोतीबागला आपली जी तालीम जायची त्यावेळेला ते आंधळकर, मारुती माने याची नामांकित पंजाबी कुठली कुठली आपली उतरायची बाहेरची येऊन.
हा
त्या बाबा जेवला चाय बघा तालीम.
माहित आहे की मला. मग सादिक पंजाबी एक आलता, मग सादिक, मग सादिकची कुस्त्या बघितल्या तुम्ही?
हा सादिक आताची सादिकची कुस्ती ज्या वेळेला झाली मोहम्मद हानीबर ह्याच्यावर झाल्या.
हा हा बरोबर.
हा
मोहम्मद हनीमना मारलं सादिकने.
हा मोहम्मद हानीफ.
हा बरोबर.
आणि ती बऱ्याच कुस्त्या वेळा झाल्या. आणि तिथनं जी मी उमाटलो ही भाग समजा कर्नाटक.
मग सादिकला बघितलं का तुम्ही?
हा आ तिथंच होत्या.
सादिकला बघितलं कुस्ती खेळताना?
आम्ही मी बारीक होतो, तालमीत गेलो होतो, पण ती मोठ्या जोड्या होत्या सादिकला.
हा हम्म
तर सादिक पंजाबी एकदम चांगला होता.
हम्म
तर मोहम्मद हनीफची दुईची कुस्ती तिथं झाली होती.
बरोबर.
पुन्हा शेवट मारुती मारायची त्याची झाली एकोणीसशे एकोणीसला ती.
कुणाची? सादिकची. हा बर.
आणि तिथनं आठ दिवसांनी माझी कुस्ती ही झाली या पुण्याची तुकाराम शिंदेवर.
कुठली? कुणा? पुण्याची. बर. मग तुकाराम शिंदेच्या कुस्तीला तुकाराम शिंदे किती वेळात मारलं तुम्ही?
तो तुकाराम शिंदेवर अर्ध्याच पाऊण तासात ती मारलं त्याला.
हा पाऊण तास खेळत होता कुस्ती तुम्ही?
पाऊण तास दोन दोन तास कुस्त्या पुण्यात काय साध आहे? छोटी राहायची लेखी असते तुमची करारनामा केलेला बेमुदत कुस्ती या अमकं तिकीटवाले म्हणतात पडल्याशिवाय आम्हाला काय करायचं, दगड हाणाय बघतात.
हा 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 हम्म.
मग
<laughs> मग दगड कधी मारले का तो?
कुस्ती झाली आमच्या माझ्या कुस्ती नाही कुठ्या, पण ती लोक दंगल करायला बघतात.
बरोबर.
तर माझ्या कुस्तीला पुण्यामध्ये पाच रुपयाचं तिकीट पन्नास रुपयाला मिळलं ना, इतकं पब्लिक होत.
हा क्या बात आहे, क्या बात आहे. हे कौतुक आहे तुमचं, म्हणजे खरंच हे अभिनंदन आहे तुमचं.
हा हा
आणि तुमची शामराव मोरेवर पण कुस्ती झालती ना शेटफळला?
हो झाली. हा
साठ रुपयाला कुस्ती लागलेली शामराव मोरेवर शेटफळ शेटफळला.
हो होय होय लागली होती.
मग शामराव मोरेंना मारलं तुम्ही?
हा मारली. ती काय समजी होती. रावसाहेब बापा सांगतात की हा हा समजा रावसाहेबच होते.
व रावसा बाप्पा मगराने सांगितलं मला हे. मग साठ रुपये तवा मिळालं म्हणजे मोठी रक्कम होती की साठ रुपये.
हा
साठ रुपये तवा जास्त मोठं होतं, जास्त पैसे होतं का ते?
काय पैसे होय?
साठ रुपये.
अहो कुठं स्वस्ताय होते म्हणून कुठं लय पैसे आले तिची. आता तेळाचं पैसे म्हणलं आज मी लय पैसे आणला असतो मग, एवढा मोठा पैलवान मी.
होय, तुम्ही लय पैसे मिळवला असता.
अहो बेचीत आणला सीधा म्हणलं.
मग तुम्ही मला एक सांगा, महाराष्ट्र सोडून बाहेर कुठे गेला कुस्त्याला?
हा
महाराष्ट्र सोडून बाहेर कुठे कुस्त्याला गेला?
बाहेर म्हणजे आता ही हुबळी इकडं आमकं अशा खेडेगावनी कुस्त्या म्हणजे ठरवून झाली.
आणि इंदोरला पण गेला वाटतं कुस्तीला?
त्याला नाशिकला गेलो तू, नाशिकमध्ये ते बुद्धा सिंगने आव्हान दिलं होतं इंदूरच्या, त्याला माझं पोटू दिलं होतं.
बर बर हा बर
ती कुस्ती लागाय ठरली होती की महाराष्ट्रात कुणावर मी लढतो असं त्याने आव्हान दिलं होतं बुद्धा सिंगने तिथं.
बर हा बुद्धासिंग म्हणला. बर हा हम्म.
तेव्हा ती मग आपल्या इंदूर बाहेर पडतं या, ती इंदूर आपल्यात घेतलं नाही.
हा हा
तेव्हा ती कुस्ती माझ्यावर लागायची रहित झाली.
हा.
बुद्धा सिंगभर की आपली लोक म्हणजे आपल्या महाराष्ट्रातला ना इंदूरचा बाहेरचा आहे, म्हणजे पुणेवाली लय बारबुडी ती, त्याला आत छान दिली नाही त्यांनी.
हा. हम्म. हम्म. बर.
माझ्यावर पुटू देऊन मला लढतो मी.
बर.
मग मी कबूल झालो.
हा.
आणि ती म्हणले आपल्या महाराष्ट्रातला नाही, महाराष्ट्रावर आव्हान आहे आपलं म्हणला, चालगुवानी म्हणला.
बरोबर. मग त्यामुळे खेळू दिलं नाही.
हा नाही म्हणलं ती बाहेरचे आहे.
मग तुम्ही बाहेरच्या पैलवानाबरोबर कुणाबरोबर खेळलाचा कुस्त्या?
बाहेर त्याच्या पंजाबीवर समध्या खेळलो, समध्या पंजाबी.
पंजाबवर का एखाद्याचं नाव चंदगीराम वगैरे, हे चंदगीराम वगैरे यांच्यावर खेळण्यात योग आला?
हा हा चंदगीराम त्याला मागण्या ती सभा मुतनारच्या टायमातला आहे चंदगीराम.
हा, चंदगीराम. मग चंबा मुतनाळे हे सगळे तुमच्या मागं, चंबा मुतनाळे वगैरे ही सगळी मागची पैलवान.
हा माझ्या बरची चांगला होता तो बी संभावी.
चंबा मुतनाळे हिंद केसरी झाला ना, महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी.
आणि मग मराठीची जाता तर त्याला मी मारायला लागलो, हे कुस्त्या बी समध्या मारल्या मग इतका चांगला होता संभा मुतनार.
बर. मग तुम्ही कोल्हापूरला आल्यानंतर बाबू बिरे मला वाटतं वस्ताद होते तुमचे.
हा हा बाबू बेरी वसतात माझी.
कोल्हापूरला आल्यावर बाबू बिरे वस्ताद. बरोबर. मग तुम्हाला पळवायला वगैरे कोल्हापूरला कुठे घेऊन जायचे? व्यायामला कुठे घेऊन जायचे?
हा
व्यायामला व्यायामला कुठे जायचं तुम्ही?
यमला म्हणजे आम्ही काय करायचो, सकाळच्या पारी सहा वाजता समजा आमचं उरकलं, जरा जोर बीर मारलं की सकाळ सहाला जर वाजता हजर व्हायची तालमीत.
हम्म. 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 हम्म.
सकाळच्याच लढती चालायच्या सकाळी.
हम्म. हम्म.
आणि मग चार वाजता उन्हाळ्याचं आम्ही लढती करीत नाही उकाड्यामुळे तिथं, सकाळचं वाजता यायची बाबू बिरे.
हम्म. हम्म.
समजा कुस्तीला बाबू बिरे हजरच होते माझ्या संगत माझ्या होती ना पुण्याला बाबू बिरे.
हम्म. बरोबर. हम्म.
हो मग खूप माझ्या इतकी हवा नाही, म्हणजे कुठे गेला तुम्ही तर तुम्हाला माझी एवढी हवा कुठंच ऐकाय हा ती काय पाया पडायचा देव आम्हाला ते होत नाही नाही पुण्याहून लोक यायची मला घेऊन जायची पाया पडायची.
हम्म. तुम्ही ज्योतिबाला गेलता का कधी? ज्योतिबाला वगैरे जायचं का? मग चालत जायचं का गाडीने जायचा? लक्ष्मण वडारला बघितलं तुम्ही?
हा लक्ष काळा वडर ते कोल्हापूर, हा काळा वडर, हा लक्ष्मण कोल्हापूरचं येईल.
लक्ष्मण वडार कोल्हापूर. हा, अंदू वडार, लक्ष्मण वडार चांगले पैलवान होते ते, चांगले पैलवान होते.
हा लक्ष हा हा मारुती वडार.
मला एक सांगा, आता जी नवीन जी कुस्ती आहे त्या कुस्तीमध्ये नुरा कुस्ती हा प्रकार आलाय, त्यावेळी नुरा कुस्त्या होत्या का हो तुम?
हा अजिबात त्याचा संबंधच कुठला येत नव्हता त्या टायमात. माझ्या टायमाला की आड्याचे पैलवान आहेत ना, ह्या पैलवानांनी जरा बेकाऱ्या केल्या.
हा. हम्म.
डोरा कुस्ती म्हणजे बळच पडून घ्यायचं का, अहो त्या कुस्तीत चवच राखली नाही ती.
मग
मग अशा डोरा कुस्त्यामुळं लोकांच्या भावना उडल्या.
हम्म.
तर फक्त अण्णा शिंदेची कुस्ती म्हणलं थिएटरला तिकीट मिळत नव्हतं.
मिळत नव्हतं. बरं. पहिल्या जमाना आताच्या जमान्यामध्ये कुस्तीत बदल आलाय असं तुम्हाला वाटतं? बदल झालाय,
बद्दल म्हणजे पाहिलं एकदम फरक पडला.
पडला ना?
हा
आता इंजेक्शन व्यसनाधीनता वाढल्या, पैलवान इंजेक्शन करून सुद्धा कुस्त्या करतात आणि मग अटॅक येऊन मरून जातात, असं झालंय.
अहो इंजेक्शनचं काय नो नो आजला काय धंदा आहे का तो कसला असतं तिथे कुठे बघितलं का इंजेक्शन हाताने मारत्यात म्हणत्यात या.
होय आहे, हा.
मग मी म्हणतो या
मग तुम्ही केव्हा मारलं का इंजेक्शन त्या काळात?
इंजेक्शन आम्हाला दवाखान्यात सुद्धा आम्ही जात नव्हतो तिकडं, जर तब्येतीच असल्या.
आजारी आजारी पडे दवाखान्यात जायला नाही?
हा अजिबात कशाला काय जायचं, काय नाही काय नाही.
दवाखान्यात जातच नव्हता? गोळ्या बिळ्या काय खायच्या नाही?
एका टायमाला लय उचाळल्यानं झालं तर लिंबाचा पाटा पाला कुटायचा आणि त्याचा रस काढायचा आणि त्याला प्यायचा सकाळच्या पारी.
हा. विशेष क्लिअर
एक दोन रोज प्यायचा, दोन तीन दिवस थंडी ताप खाला,
लिंबाच्या रसानं.
रोगच नव्हता तर.
नवीन आता जी मुलाखत ऐकणार आहे ह्यांनी ऐक लक्षात घ्या, जर तुम्ही आजारी असाल, ताप वगैरे असेल तर तुम्ही लिंबाचा रस प्यायचा, हे लक्षात ठेवा.
लिंबाचा रस आजारी पडल्या प्यायचा आपला तो रस काढायचा.
तीन चार दिवस प्यायचा. अहो माणसं शिव्या देतील तुम्हाला, ते कडू एवढं लागलेला ते ऐकून खातील.
आणि तसलं प्यायचं कुठलं आजार आणि कुठलं काय.
फार मोठी गोष्ट आहे. जुन्या काळामध्ये सोयी नव्हत्या पण आनंद भरपूर होता.
हा
लिंबाचा रस पिणं म्हणजे चेष्टा नाही. आजकाल कपभर पिणं सुद्धा माणसाला त्रास होतोय.
तरी
आता नवीन पिढीतले जे पैलवान आहेत का नाही, आता नवीन पैलवान यांनी काय करावं म्हणजे चांगल्या पद्धतीचे पैलवान होऊ शकतील भविष्यात?
हाय की हाय. आता यांना जी सवय लागले त्याला त्याला आपण तरी काय करणार?
नाही पण तुम्ही सांगा हो की बाबा सवय लागल्या मान्य आहे, पण एखादा बदलू शकतो ना तुमचा ऐकून विचार.
हा
काय करायला पाहिजे आताच्या पैलवानांनी?
काय करणार? एखादा अशी नामांकित पैलवान, चार दोन पैलवान बाबा काय गावगाव तुम्ही प्रचार करून आणखीन त्यांना रंग आणला तर अजून येऊ शकतो.
बरोबर
हा बाबा आता तुम्ही माझी मुलाखत घेतली, मला काहीतरी तुम्ही फायदा करून द्यायकरताच आलेला आहे कुठला बी, की अण्णा शिंद्यासारखा पैलवान नाही.
बरोबर.
आणि मी कोणाला मागितलं बी नाही सरकारला. आमचे नगरसेवक आहेत त्यांच्याकडे आता तर अहो, कुठे बी लावलं असतं, पण काय असतं येड्या टकोरीचं, आम्ही म्हशी राखीत बसणार त्यावेळेला.
मग तुम्हाला कुठं नोकरी मिळाली नसती? बर, मग त्यामुळे नोकरी मागितलीच नाही कोणाला तुम्ही?
काहीच मी मागितलं नाही आता.
मग तुम्हाला कुठल्या पुढाऱ्याने सत्कार केला तुमचा त्या काळात, यशवंतराव चव्हाण वगैरे यांनी?
त्या काळात काय मला अशी तुम्हासारखी माणसं खुश झालेली, खुराक द्यायची खायला भरपूर प्रेम, तेव्हा लय भरपूर वाटायचं.
हं. मग एवढं मिळाले बास.
त्याच्या आईला चहात दूध मिळत नाही, इथं कचूर प्याय मिळतंय, आशेवर द्या आम्ही.
क्या बात आहे, क्या बात आहे.
हा
मी आज सर्व महाराष्ट्रवासी तसेच जी मुलाखत ऐकणार त्यांना सांगू इच्छितो की अरे श्रीपती खसनाळे हिंदकेसरी, मारुती माने आणि गणपती आंधळकर हे जाकार्तावरून आले होते आणि यशवंतराव चव्हाणांना भेटलेत.
हा खास आंधळ आंधळ
आणि यशवंतराव चव्हाणांनी सहज विचारलं की अरे तुम्हाला काय पाहिजे, तर ते पाया पडले तर म्हणले की आम्हाला काही नको, तुमच्या आशीर्वाद सगळं मिळालंय म्हणले, आणि काहीच मागितलं नाही त्यांनी.
काय हा तसं मी अजून कोणाला काय मागितलं नाही.
पेट्रोल पंप द्यायला तयार झाले होते यशवंतराव चव्हाण. मग तुम्ही मागितलं ना, आता जे पहिलवान मागितल्याशिवाय कुस्ती करत नाही.
म्हणजे आपण काय हो का, आपला एक प्रेम असतो, घरचा नाद असतो, लोक कशी देतील आपण ते एक वाण्याचा प्रेम माझ्या होता आणि त्याच्यामुळे ती मला द्यायचा काय, आणि माझी गरिबी होती.
हा बर, मग आता त्या घराशी तुमचे संबंध चांगले आहेत का?
हा
त्या वाण्याशी संबंध आता आहेत का तुमच्या? जाणे येणं असतं का कधी?
ती वाणी वारले, एक मुलगा आहे तेवढा हडपसरला आता.
मग जाऊन भेटता कधी? ते येतो का भेटायला? तुम्ही त्यांना भेटता का?
नाही ते आता ती कुठं पदव्य म्हणणार नाही त्याला, त्या मुलाला.
बर बर
आणि पुण्यात हवा चांगली
बर. आत्ताचा आणि त्यावेळेचा फरक काय आहे का? वस्तादांचा आदर करतात का लोक, मुलं?
वस्ताद म्हणजे आता त्यावेळेच जुने पैलवान माहितीदार होती.
हम्म.
आताच म्हणजे मी जायचो, जोर मारला का रे, बैठक मारली का रे, चालला घरला, पण टचून करून घेणारी वस्ताद तिळला होती.
ती त्यावेळी होती का तशी? आणि मानधन काय घेत होती त्यावेळची वस्ताद?
हा पहिलं हा
त्यावेळची वस्ताद मानधन काय घ्यायचे का? मानधन तुमच्या शिकवल्याबद्दल
मानधन कुठला त्यावेळेला काय नव्हतं.
नुसतं नावासाठी?
नाव त्याचा आंधळकर हिंदी केसरी झाला, ते अमकं झाली, पुन्हा वरवर लागलंही.
बर.
आणि मग आम्ही एवढं मोठं नाव करून आमची ही नगरसेवकाला मी म्हणलं काहीतरी आम्हाला आता बघा पुढं, आम्हाला तर उठाय बसाय ना, आता हे काय ध्यानात घ्यायचं तेव्हा कर.
हम्म. हा. तुम्हाला काय पाहिजे आता बाबा? आता बास की.
आम्हाला आता पोटापुरतं बसून मिळावा एवढं.
माझा एव- हे बंगला तुमचा आहे ना का?
हा आता मानला मी
बंगला मग आता हे हे सगळ्यात मोठी मिळकत आहे तुमची बाबा.
हा म्हणा, पण किंमत असती दिलेल्या मानधनाला.
तुमचं काम आहे हो, तुम्ही काम फार चांगलं केलेलं आहे. कुस्तीमधलं तुमचं नाव फार मोठं आहे.
हा
तुमचं नाव हे फार मोठी लोक घेतात. म्हणजे सगळ्या महाराष्ट्रात घेण्यापेक्षा ज्याच्या मनामध्ये शक्ती आहे, ज्याच्या मनामध्ये चांगले भाव आहे, जसे अण्णा पाटोळे सारखा माणूस, इमानदार माणूस, ती माणसं तुमचं नाव घेतात की बाबा हे पैलवान चांगला होता.
चांगली चांगली माणसं.
त्यामुळे तुम्ही फार चांगलं काम केलेलं आहे. बैलगाडीचा एक किस्सा होता बैलगाडीचा काहीतरी, ती काय किस्सा होता हो बैलगाडीचा?
हा बैलगाडी ना, बैलगाडी तुम्हाला सांगतो मी काय करायचो, जर जमलं एका बाजूला दांडी धरायची, पळवायची, दम लावून घ्यायचा, मोठ माग सरून ओढायचो.
हा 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 हा
आपली डबडी मोठा का लोखंडाची होत्या ना, टाकवायची पाण्यात तर पळवायची.
हा
मी आधी अर्धी मोठ ओढीत होतो.
मोठ उडत होता.
हे काय हिरीवरनं दम लागा रे, पुण्यावर आलो लढत नाही काय नाही, व्यायाम करायचा, शोध धरून जायची आणि मोठ टाकवायची पाण्यात, मापाने पाणी आलं की बघायचं नाही की पळवायची, माग सोडून ओढायची, याम मोटर वड मोठ ओढायचो.
हम्म. मोठ ओढ बैलगाडी. बर, बरोबर बरोबर. आता पहिल्या जमान्यामध्ये तुम्हाला शिक्षण हे काय मिळालं नव्हतं, बरोबर?
हा आपले थोडं काय नसतं, नाहीच काय
शिक्षण काय नव्हतं. आताच्या पैलवानाने शिक्षणाबरोबर पैलवानगी करावी का? तुमचं मत काय आहे?
नाही. दोन्ही म्हणलं तर जडच बसतं, पण नजर म्हणजे तिकडे काय इकडे काय, पैलवानी म्हणजे एकदम गोसावी अवतार आहे.
हम्म.
खाणे झोपणे लढत मेहनत, आखाड्यात कुस्ती.
म्हणजे शिक्षण होणं थोडं दुर्मिळ आहे असं म्हणताय का तुम्ही?
चांगलं आहे ती, वाईट नाही.
हा हा
शिक्षण बी चांगलंच आहे, वाईट नाही.
हा
पैलवानी सुटल्यावर त्यांनी काय खायचं पुन्हा, हा थोडंफार शिकलेलं असतो मी तरी नोकरी शिकरी करून खाते गरीब.
बरोबर बरोबर. म्हणजे पैलवानाने शिकलं पण पाहिजे, त्याचबरोबर खेळलं पण पाहिजे चांगल्या पद्धतीनं.
हा ना असं आहे ती.
या दोन्ही गोष्टी करायला पाहिजे असं बाबांचं मत आहे. बाबा मग त्याला माघारी दिला सगळी ट्रक?
माझं आपलं आपलं मागून न्यायच्या हौसेने बाबा गाडी घेऊन जा.
हा.
म्हणजे आम्ही जायचं गाडीत यायचं बाबा कुस्त्या करायची त्याची गाडी लावायची. आम्ही नाही गेले तरी त्या म्हणत नव्हती. इतका प्रेम लोकांचा माझ्या होता.
बरोबर.
आणि समजा आपली इंदापूरची लोक सर्व माझ्या खुश, खटकं फिटकं समजी. आता ही आपली जी लोक आहेत ना तिची मी गेलो, तुमची गोकुळ शेठ होते तिथं त्यावेळेला जिथे मी भेटायला गेलो तर म्हणली आपलं पाया पडलो.
हम्म.
समध्या पालखीला ती जेवण देतो आहे की आमच्या नगरसेवकाला माहिती आहे.
बर.
पालखीला जेवण त्याचं असतं. आणि आपल्या त्या दुकानात जाऊन पाया पडलो. म्हणलं आणला पहिलवान आपल्या इंदापूर तालुक्यातल्या महाराष्ट्राचं नाव उंचीवून याला तेवढाच आशीर्वाद दिला.
नाही बर क्या
गोकुळ शेटने या गुजर आहे आपल्या इथे इंदा इंदापूरचं.
बरोबर.
हा मी गेलो दर्शनाला.
बरोबर आहे. आज आम्ही आण्णा शिंदे यांच्याकडे आलेलो आहे. एकोणीसशे चौतीसचा जन्म आहे यांचा. जवळजवळ यांचं वय वर्ष आता नव्वद आहे आणि नव्वदच्या घरामध्ये असणारा माणूस तर एकदम तंदुरुस्त असल्यासारखं बोलणं, आवाज खणखणीत आहे आणि सेंचुरीकडे यांची वाटचाल आहे. आणि एक नामांकित पैलवान की त्या कालखंडामध्ये मारुती माने, गणपतराव आंधळकर, अण्णा पाटोळेसारख्या पैलवानांच्या बरोबर कुस्ती खेळायले, मोतीबाग तालमीमध्ये पुण्यामध्ये सराव केलेले, तसेच पंजाबच्या पैलवानाला पाणी पाजलेले अशी व्यक्तिमत्व म्हणजे आण्णा शिंदे यांच्या जवळ आलो. इंदापूर या ठिकाणी त्यांचं गाव आहे. ही जुनी लोक आहेत, पण रिअल सोनं काय आहे, खरं सोनं ऍक्च्युली हे खरं सोनं आहे. मला एवढं सांगायचं, आता दोन दोन मिनिटाची कुस्ती आली आणि फक्त चार मिनिटं किंवा सहा मिनिटं कुस्ती झाली की पैलवान भेंडाळतो. आणि ही माणसं अडी अडीच तास आणि तीन तीन तास कुस्त्या केलेली माणसं आहेत. ही माणसं खरं सोनं आहे. तर ह्यांचा आदर्श घेऊन ह्यांनी सांगितल्या पद्धतीने जर आम्ही थोडं वागण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच येणाऱ्या काळात आपण चांगलं काहीतरी कार्य करू शकतो आणि भारताचं नाव मोठं करू शकतो. तर आज आम्ही आण्णा शिंदे यांच्याकडे आलो आणि चांगल्या पद्धतीने त्यांनी कुस्तीची आठवणी सांगितल्या आणि नवीन लोकांना एक चांगल्या पद्धतीने ऊर्जा मिळेल असं मला वाटतंय. एवढंच बोलतो मी थांबतो. नमस्कार. नमस्कार.
नमस्कार.
फार छान वाटलं बाबा, आवाज खणखणीत आहे तुमचा.
हा काय बरं आहे, तसं चांगलं आहे अजून. ती पाया पडून असं मी चांगलाच होतो.
अहो तसंच असतंय ते, थोडं काम केल्यामुळे पाय दुखणे वगैरे हा प्रकार होतो.
ला लागलं म्हणायचं मी नाही चांगलीच तब्येत. यायला फेटा बांधून एकदा आखाड्यात उतरल्या हवा.